नमस्कार प्रमोद. गेल्या दोन दिवसापासून सोशल माध्यमातून एक महिला आपला अनुभव सांगत आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये परिवहन खात्यामध्ये काम करणारी महिला कंडक्टर ती गेल्या तीन वर्षापासून त्याच्या विमा विभाग प्रमुख म्हणून जो काम करणारा अधिकारी आहे तो तिला शरीर सुखाची मागणी करत आहे आणि त्या महिलेने त्याला नकार दिला म्हणून सतत तो तिला त्रास देतो. ही बातमी ऐकल्यानंतर मला एक प्रश्न असा पडलेला आहे की सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे की ज्या मग ते केंद्र शासनाच्या कार्यालय असू द्या किंवा राज्य शासनाचे कार्यालय असू द्या, त्या प्रत्येक कार्यालयामध्ये विशाखा कमिटी पाहिजे. त्या कमिटीमध्ये ज्या कार्यालयामध्ये दहापेक्षा जास्त महिला काम करतात त्या ठिकाणी त्या महिलेपैकीच एक अध्यक्ष म्हणून एका महिलेची नेमणूक केली पाहिजे आणि बाकीच्या इतर महिला त्याच्यामध्ये सदस्य आहेत. आणि मग जर कोणी कर्मचारी किंवा पुरुष आपल्या कार्यालयामधल्या महिलेचे छेडछाड करत असेल तर त्या महिलेने लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात त्या कमिटीकडे तक्रार करणं अपेक्षित आहे, असं सर्वोच्च न्यायालयाच्या एका परिपत्रकामध्ये आहे. अनेक ठिकाणी कमिट्या स्थापन झालेल्या आहेत. आता या कमिटीमध्ये कृषी विभाग, पशुसंवर्धन, परिवहन विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभाग, वित्त विभाग, शिक्षण विभाग, पाटबंधारे, इरिगेशन, सामाजिक संस्था, फॉरेस्ट आहे, पोलीस आहे आणि याचबरोबर खाजगी क्लासेस, कापूस व्यवसायामध्ये कापड दुकानात काम करणारे, हॉटेलमध्ये काम करणारे, विमाना चालवताना त्या ठिकाणी विमान कंपन्या आहेत, खाजगी जहाज कंपन्या आहेत किंवा अन्य ज्या ज्या भागामध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालयाच्याद्वारे चालणारे जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये कमिटी बंधनकारक आहे. आणि जर ते बंधनकारक असताना देखील काही ठिकाणी फक्त कागदपत्र दाखवले जाते वरिष्ठ अधिकाऱ्याला दाखविण्यापुरते, त्याच्यामुळं हे प्रकार घडत आहेत. पुण्यातली घटना हे फक्त बाहेर आलेले आहे, त्या महिलेचं मी अभिनंदन करतो, तिने धाडस केलं. तर ह्यामध्ये प्रकरणं दाबली जातात. तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने शासकीय, निमशासकीय, केंद्र शासन, राज्य शासनाच्या कार्यालयामध्ये हे प्रकरण घडतात, त्यांच्यासाठी जशी एक कमिटी आहे विशाखा कमिटी, अगदी त्याच पद्धतीने असंघटित क्षेत्रात देखील महिला काम करतात. उदाहरणार्थ ऊस तोडीवर अनेक महिला आहेत, शेतीमध्ये काम करणाऱ्या अनेक महिला आहेत, खुरपायला जातात, पाणी द्यायला असतात, कणसं कुडायला असतात, अनेक ठिकाणी बागबगीच्यामध्ये काम करताना असतात. काही ठिकाणी मोठ्या बांधकामामध्ये महिला काम करतात, ते इमारतीचं बांधकाम असेल, वीटभट्टी असेल, तर अशा पद्धतीच्या असंघटित क्षेत्रामध्ये जिथं ही कमिटी लागू नाही अशा ठिकाणी सुद्धा असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना संरक्षण देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी विशाखा कमिटी असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी केंद्र शासनाने ह्याच्यामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयाला मी विनंती करतो की त्यांनी ह्याच्यामध्ये परिपत्रक काढून एक दिलासा द्यावा. आता हे अक्षेत्र असंघटित कामगारांच्या महिलांसाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ती कमिटी असावी आणि त्या ठिकाणच्या सगळं कामकाज कुणाला काय वाटलं खुरपीत असताना काय करताना तर त्यांनी त्या कमिटीकडे ग्रामपंचायतकडे जो अध्यक्ष महिला असेल आणि त्याच्यामध्ये त्यांनी तक्रार करावी. आता विशाखा कमिटीमध्ये ज्या त्या कार्यालयामधल्याच महिला आहेत आणि त्या महिलातूनच एक अध्यक्ष आहेत, तर मी सर्वोच्च न्यायालयाकडे एक पत्र पाठवून विनंती करणार आहे आणि केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, तुम्ही तुमच्या पातळीवर सुद्धा विशाखा कमिटीमध्ये बदल करा. पन्नास टक्के सदस्य ह्या त्या कार्यालयामध्ये असू द्या आणि पन्नास टक्के सदस्य हे बाहेरचे असू द्या आणि प्रत्येक विशाखा समितीचे अध्यक्ष हे पोलीस डिपार्टमेंटचे प्रतिनिधी म्हणून एखाद्या महिला व्यक्तीची नेमणूक करावी, एखादी वकील महिला असावी, त्याच्याबरोबर एखादा डॉक्टर महिला असावी, पंचायत राजमधले एखादी सुशिक्षित चांगली महिला प्रतिनिधी असावी.
आता हे सगळं होत असताना आपल्याला पुरुषावर कुणी एखाद्या महिलेने बदला म्हणून एखादं प्रकरण घडून आणू नये, चुकीच्या मार्गाने तक्रार करू नये म्हणून या कमिटीमध्ये दोन पुरुष लोकसुद्धा, एक बाहेरचा पुरुष आणि एक कार्यालयामधला पुरुष असावा की जेणेकरून ही कमिटी समतोल करेल आणि योग्य असा ते निर्णय देईल. जर असा काही प्रकार जर घडला तर त्याला त्या कमिटीने जी मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत त्यानुसार त्यांनी त्याच्यामध्ये कारवाई करावी. दुसरं, शासनाला आणि केंद्र शासनाला मी विनंती करतो की प्रत्येक कार्यालयामध्ये महिला हेल्पलाईन एकशे एक्क्याऐंशी अशा पद्धतीचा बोर्ड दर्शनी भागामध्ये सर्वांना दिसेल अशा ठिकाणी ऑफिसच्या बाहेर आणि आत कॅन्टीनमध्ये असावा, ऑफिसमध्ये असावा आणि तो ज्या त्या राज्यामधल्या लँग्वेजमध्ये असावा. जसं महाराष्ट्रामध्ये मराठी, काही ठिकाणी हिंदी, कन्नडमध्ये कर्नाटकमध्ये कन्नड, पंजाबमध्ये पंजाबी, हरियाणामध्ये हिंदी, आसाममध्ये आसामी भाषा, गुजराती, त्याच्याबरोबर उर्दू, जेवढ्या तामिळनाडूचा तामिळ, केरळमधली भाषा तमिळ, जे काय प्रत्येक राज्याच्या भाषा असतील त्या भाषेमध्ये त्यांनी आपापले महिला हेल्पलाईन म्हणून अशा पद्धतीचे बोर्ड लावून ठेवावेत की जेणेकरून जो मनुष्य अशा पद्धतीच्या महिलेच्या शारीरिक सुखाची अपेक्षा करेल, तिची छेडछाड करेल, तिच्याकडे सतत नजर लावून बघेल, तिच्या अंगाला स्पर्श करेल, कपड्याला स्पर्श करेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारचे हावभाव करून की जेणेकरून त्या महिलेला कळतो चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श, त्याची नजर म्हणजे थोडक्यात अशा पद्धतीचा हेल्पलाईन नंबर दिल्यानंतर तो जी काय व्यक्ती असं वाईट कृत्य करेल तो जरा विचार करेल आणि जर समजा त्याने तेवढं करून जर धाडस केलंच तर ती महिला म्हणेल, हे बघ तिथं काय लिहिलं आहे ती हेल्पलाईन नंबर, करू का त्या नंबरला एकशे एक्क्याऐंशीला फोन, गप बसतो का लावू फोन, अशा पद्धतीच्या महिलांनी बोलण्याचं धाडस केल्यानंतर तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या किंवा त्यांचा साथीदार असू द्या, त्याला कितीही पावर असू द्या, धाडस करून महिलांनी पुढं आलं पाहिजे अशी मी सर्व महिलांना विनंती करतो. आणि स्वतःचं रक्षण स्वतःच करण्यासाठी ह्या वुमन्स हेल्पलाईन म्हणजेच महिला हेल्पलाईन एकशे एक्क्याऐंशीचा निश्चितच तुम्हाला संरक्षण म्हणून ह्या नंबरचा उपयोग होईल अशी मी अपेक्षा करतो. नमस्कार.